congress पक्षाने सदैव मराठवाड्याला नेहमी झुकतं माप दिलेलं आहे. मराठवाड्यातून तीन तीन मुख्यमंत्री आणि देशामध्ये दोन दोन गृहमंत्री देण्याचं काम सुद्धा या मराठवाड्यातून देशाच्या congress च्या नेतृत्वाने केलेलं आहे. म्हणून मराठवाड्याचं आणि congress चं नातं हे अत्यंत भावनिक आहे असं मी मानतो. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो निकाल मराठवाड्याने शंभर टक्के दिला त्याबद्दल मराठवाड्यातील congress च्या आणि मराठवाड्यातील जनतेचे मनापासून आम्ही आभार व्यक्त करण्यासाठी आलो आहोत. तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचे अभिनंदन करण्यासाठी आम्ही आलो. तीनही लोकांनी आत्ताच्या लोकसभेमध्ये तीनही खासदारांनी पहिल्यांदा निवडून जाऊन लोकसभेमध्ये आपला आवाज अन्यायाविरुद्ध लढण्याची धमक त्या ठिकाणी पहिल्यांदा दाखवली. त्याबद्दल तीनही खासदारांचे मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता पुढच्या लढाईसाठी तुमचं लगीन झालं, आता पुढचं लगीन आहे. आधी लगीन कोंढाण्याचं होतं, आता रायबांचं राहिलंय. आणि म्हणून तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे, कारण तीनही पक्षाचं हे सरकार जे चाललंय फोडाफोडीचं, भ्रष्टाचारी, चोर, डाकू, लुटेरे, जेवढ्या उपाध्या लावता येईल तेवढे लावा. एवढं हे बदमाश सरकार महाराष्ट्राच्या इतिहासात कधी पाहिलं नाही. एवढं बेशरम सरकार कधी तुम्ही सहा वर्षात पाहिलं नसेल, असं सरकार महाराष्ट्राच्या बोकांड्यावर आहे. मला amitdeshmukh साहेब बोलताना म्हणाले, भ्रष्टाचारी नाही, हे लुटारूंची टोळी आहे आणि अख्खा महाराष्ट्राची तिजोरी साफ करतात. आता नवीन नवीन योजना सुरू झाल्या, लोकसभेमध्ये जिरवली आणि मताची कडकी म्हणून आठवली बहीण लाडकी, असं सुरू झालं. आता दीड हजारामध्ये काय होतं काय? इलेक्ट्रिकचा बिल महिन्याला दीड हजार वाढवला, फार पस्तीस टक्क्यांनी इलेक्ट्रिकचे बिल वाढवलं. महागाई भरमसाठ सुसाट वेगाने पडतंय आणि हातात काय तर दीड हजार रुपये. दीड हजार अजून मिळाले नाही, पण दीड हजाराचा मागोवा केला जातोय. म्हणून तुम्हाला सांगतोय, आमच्याकडे एक म्हण आहे, आजा मेला आणि नातू झाला, म्हणजे घरातली संख्या बरोबर. दीड हजार देतील आणि तीन हजारानं तुमचा खिसा कापतील. या चोरापासून सावध राहा माझ्या भगिनींनो. खरं तर तुम्हाला मी विनंती करतोय, महाराष्ट्रामध्ये महिलावरील अत्याचारामध्ये महाराष्ट्र एक नंबरचा आहे. महिलावरील अत्याचार, महिलांच्या खरं म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील तरुणी गायब आहे.
अशा स्थितीमध्ये महिलांच्या संरक्षणाची हमी मिळेल असं वाटत होतं, पण महिलांच्या संरक्षणाची हमी नाही तर मतासाठी वाटेल ते म्हणून आज नवनवीन योजना आणून लोकांना बनवण्याचं काम या राज्यामध्ये सुरू आहे. मी विलासराव देशमुख साहेबांना त्यांच्या कामात त्यांच्या बरोबर मी काम केलं. इथे आलो की विलासराव देशमुख साहेबांच्या उपकाराची परतफेड आम्ही आमच्या जीवनात करू शकत नाही, ओबीसी बांधव सुद्धा करू शकत नाही. याचं कारण असं आहे की दोन हजार चार मध्ये आम्ही भैया दोन हजार चार मध्ये या राज्यातील ओबीसीना पन्नास टक्के स्कॉलरशिप देण्याचा निर्णय विलासराव देशमुख साहेबांनी पहिल्यांदा घेतला होता. हे महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांना माहिती. कोणी किती मराठा आणि ओबीसी मध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करू दे, महाराष्ट्रातील जनता सुद्धा नाही. या नेतृत्वाने सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं होतं आणि म्हणून महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, राहुलजींचा एक असणार आहे. जनगणना करा आणि ज्यांचा हक्क आहे त्यांना त्यांचा हक्क द्या. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, हा नारा राहुलजींनी दिलेला आहे. त्यामुळे भांडण कोणी लावायचं झालं तरी ते होणार नाही आणि सर्व जनतेला न्याय मिळेल हा मला विश्वास वाटतोय. भ्रष्टाचार, महागाई, शेतकरी आत्महत्या आणि आज जे चित्र पार्लमेंटमध्ये तुम्ही पाहता, लोकसभेमध्ये ज्या निधड्या छातीचा आपला नेता लढतोय, बिनधास्तपणे लढतोय, ते छप्पन छप्पन इंचाची छाती बनली. काही जण म्हणे चारसो पार, ले चारसो पार. एक राहुल गांधींनी अशी जिरवली की छप्पन इंचाची छाती छत्तीस वर आली, बारीक बारीक होऊन गेली, वर मान करून बोलू शकत नाही. आता भाग पण करावं लागतं. पार्लमेंटमध्ये आम्ही पाहिलंय, लोकसभेमधून घामसुरी मारते मोदींना, घामसुरी. राहुल गांधींचं नाव पूर्वी त्या R S S वाल्यांना महात्माजी गांधींचं नाव नाही घाबरत होते आणि आज मोदी ना मोदी राहुल गांधीच्या नावाने घाबरतात. ही खरी आपली जीत आहे आणि म्हणून ती छप्पन इंची छाती बारीक बारीक होत चालली आहे. कुठे दिसली छाती काढत होती, आता असे चालतात वाकून. ही गांधी किमया कोणाची असेल तर ही किमया आपले लोकप्रिय नेते राहुल गांधीची आहे. आणि महाराष्ट्र नव्हे देशामध्ये आज जे रावण जर चालला असेल तर एकमेव नाव आहे, अगली आंधी केवल rahulgandhi होगी. महात्मा जी के बाद अगर ये इतिहास लिखा जाएगा तो उसमें इतिहास में दूसरा गांधी है, rahulgandhi होगा, यह आप कभी भूल नहीं सकते. म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हा सगळ्यांना विनंती, सर्व विदर्भ मराठ आपल्या मराठवाड्यातील तीनही जिल्ह्यातील लोकांना मी आम्ही विनंती करायला आलो, तुम्ही लिहून ठेवा, या शिंदे ठोकेबाज सरकारचे दिवस भरले आहे. भ्रष्टाचारी जेवढे होते तेवढे सगळे पळाले, फार साफ झाले. काल पाहिलं तुम्ही लोकसभेच्या पूर्वी सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार म्हणून देशाचे पंतप्रधान आरोप करतात आणि चौथ्याच दिवशी त्यांना सोबत घेतात, खांद्यावर हात टाकतात, विचारतात, कैसे हो बेटा अजीत, कैसे हो सरदार, बहुत अच्छे हैं. सरदार ने बोला, कितना खाया बेटा अजीत? सरदार सत्तर हजार खाया. कितना खाया? सत्तर हजार करोड़ खाया. बेटा अजीत बहुत कम खाया, तो इधर आ जा, तिजोरी की चाबी ले जा, जितना खाना है उतना खा जा, कुछ हमको दे जा और कुछ थोड़ा बहुत शिंदे को भी दे जा. म्हणून तिजोरीची चाबी दिली. आज ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते त्यांच्या हातात तिजोरीची चाबी देत आहे आणि भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्याची भाषा करताय. अरे तुम्हाला या मातीमध्ये, मराठवाड्याच्या महाराष्ट्राच्या मातीत या दहा राज्यातील सामान्य जनता गाडल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि म्हणून शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारं सरकार, सामान्य माणसाला उद्ध्वस्त करणारं सरकार, तिजोरीमध्ये खडखडाट असताना मतांसाठी सरकारी तिजोरीचा उपयोग करून तिजोरी साफ करणारं सरकार, म्हणून या सरकारला घालवायसाठी आपण सर्व एका निर्धाराने, एका ताकदीनं आपण एकत्र या. मी तुम्हाला विश्वासाने सांगेल की महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवर congress चा तिरंगा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वासाने मी सांगतो. सर्व सर्वकडे तोच वातावरण आहे. ज्या ज्यांनी लोकसभेमध्ये संविधान वाचवण्यासाठी जी लढाई लढली, देशासाठी संविधान वाचवण्याची लढाई लढली, आता महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई आपल्याला लढावं लागणार आहे. महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढावं लागणार आहे. त्यांनी म्हणाले होतं, पाहिलं तुम्ही दोन हजार चौदा मध्ये कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, आता म्हणा कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, गहाण ठेवलाय गुजरातला. महाराष्ट्रात माझ्या प्रिय महाराष्ट्राला गहाण ठेवलाय गुजरातला, हा नवा नारा घ्यावा लागेल. कारण सर्व उद्योगधंदे, सर्व संस्था गुजरातला पळवल्या जात गुजरातच्या अदानीला दहा लाख कोटीच्या जमिनी मुंबईच्या मोक्याच्या जागा दिल्या. मुंबई साफ होत चालली. रोज नवा भूखंड विकला जात आहे. भूखंड विकून जवळच्या सगळ्या मित्रांचे घर भरण्याचं काम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. एक नंबरचा महाराष्ट्र. आज महाराष्ट्राची अवस्था अकराव्या नंबरवर ठेवली. अकराव्या नंबरवर. जो गुजरात आमच्या मागे होता, गुजरात आमच्या पुढे गेला आणि महाराष्ट्र मागे आणला या त्रिकुटाने केलं. हेच भाई भाऊ दादा करा सत्यानाश महाराष्ट्राचा, पूर्ण उद्ध्वस्त करायचं काम. एक उंचीवर होता महाराष्ट्र, आमची सरकार होती, congress चं राज्य होतं. एक आम्ही नेहमी एक किस्सा सांगत असतो, आमच्या विदर्भातला किस्सा. आमच्याकडे या तिघांनी महाराष्ट्राची अवस्था काय करून ठेवली तुम्हाला सांगतो. आमच्याकडे एक चपराशी होता, प्रमाण प्रयासाने तहसीलदार झाला. तहसीलदार झाल्यानंतर एक बायको होती आणि दुसरी बायको होती. करतो होता तहसीलदार. पहिले जरा आमचे नऊवारी पातळवाली होती, दुसरी लुगडवाली साडीवाली. पहिल्यांदाच तहसीलदारांना झेंडा फडकवायचा होता पंधरा ऑगस्ट, म्हणून नवीन ड्रेस शिवायला दिला. त्या टेलरनी चौदा तारखेला रात्री उशिरा ड्रेस आणून दिला. टेलर निघून गेला आणि या तहसीलदारांनी पॅन्ट घातला. पॅन्ट घाईघाई शिवला असेल कदाचित, चार बोटं पॅन्ट लंबा होता. मग काय करावं, सकाळी झेंडा फडकवायचा आहे म्हणून मोठ्या बायकोकडे गेला आणि म्हटलं जरा पॅन्ट चार बोटं लांब आहे, हे काप आणि शिलाई मारून ठेव. ते म्हणे मला काही जमत नाही. तहसीलदार लहान बायकोकडे गेला. लहान बायकोला सांगितलं पॅन्ट जरा चार बोटं लांब आहे, याला काप आणि ठेव. ते म्हणे मला सांगू नका, मी काही याची सगळी आली नाही. तहसीलदार टेबलावर पॅन्ट टाकला, वैतागला आणि जाऊन झोपला. काही झालं तरी मोठी बायको, तिला वाटलं साहेबांना सांगितलं पॅन्ट कापायला म्हणून सगळे झोपले का बघितली, हळूहळू गेली, चार बोटं मोजली, कचकन कापली, शिलाई मारली आणि ठेवली. पहाटेला उठली लहान बायको, साहेबांना सांगितलं कापलो नाही बाबा, म्हणून ती हळूहळू हळूहळू गेली. सगळे झोपले आहेत का पाहिली, चार बोटं मोजली, कचकन कापली, शिलाई मारली आणि ठेवली. सकाळी उठला तहसीलदार, त्याला वाटलं झेंडा फडकवायचा आहे, यांनी आत नाही पाहिलं, ऊन नाही पाहिलं, कैची घातली, चार बोटं मोजली, कचकन कापली, शिलाई मारली, पॅन्ट घातला, पुन्हा घुटण्यापर्यंत आला, पुन्हा तहसीलदारचा चपराशी झाला. महाराष्ट्राला चार चार बोटाने कापत आहे आणि महाराष्ट्राला चपराशी करत. हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणून या त्रिकुटांना घालवणं हा एकमेव उद्देश आपला असला पाहिजे. अमित भैया, अब तो आपके रास्ते साफ हो गए.
चिंता की बात नहीं, बहुत बार नमस्कार करना पड़ता है तो भी उसके तरफ किसी का ध्यान नहीं. हे आपण पाहिलं, नमस्कार कोणी नमस्कार नाही आणि चमत्कारही नाही. फक्त एक बोगी मात्र नांदेडची ठेवायची आहे, यांना घेऊन जायचं. तुम्ही डायरेक्ट गाडी मुंबईकडे न्या, पण मात्र नांदेडची बोगी अजिबात विसरायची नाही, कारण नांदेडकर काँग्रेसी हा आपल्या सोबत आहे हे आपण कधीही विसरू शकत नाही. अरे काय गेले गेले जा, काळी टोपी घाला, नशीब हाफ पॅन्टचे फुल पॅन्टवर यायला लागले काळी टोपीवाले, नाही तर हाफ पॅन्ट घालून हातात काडी धरून फिरावं लागतं असतं. ही अवस्था करून ठेवली. जो होता है अच्छे के लिए, तो तुमच्या नेतृत्वाला आता स्थान मिळाले. अख्ख्या मराठवाड्यामध्ये नाना भाऊ, बाळासाहेब आणि आम्ही सोबत आहोत. आम्ही भैया जास्तीत जास्त खासदार आमदार या मराठवाड्यातून निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे. तो चित्र या ठिकाणी दिसतोय. आणि आपल्या बरोबर आपले नेते खरगे साहेब, राहुलजी, तुम्हाला सांगितलं मी एक शेर सांगतो आणि भाषण आणतो, कारण खूप उशीर झाले. तुम्हाला लढायचं आहे, आता थांबू नका. महाराष्ट्राचा स्वाभिमान गुजरातला गहाण ठेवण्याचं काम चाललं आहे, ते थांबवायसाठी आता लढायचं आहे. राहुलजींचा सभा, मेरे चन्नीथला साहब से मेरी रिक्वेस्ट है, चन्नीथला साहब ज्यादा से ज्यादा सभाएं राहुल जी की, सोनिया जी की, खड़गे साहब की महाराष्ट्र में दीजिए. आपको महाराष्ट्र में congress नंबर एक का पार्टी विधानसभा में दिखेगी, ये आपको हम विश्वास दिलाते हैं. एक शायर कहते हैं राहुल जी के बारे में, क्या कहते हैं? सूरज सितारे चांद मेरे साथ साथ रहे. क्या कहते हैं? सूरज सितारे चांद मेरे साथ रहे, जब तक तुम्हारे हाथ हाथ मेरे हाथ में रहे, शाखों से टूट जाए वो नहीं है हम, शाखों से टूट जाए वो नहीं है हम, आंधी से कोई करे कि औकात में रहे, उसका नाम है rahulgandhi. और rahulgandhi ने आज देश को बदल दिया है. आपण सगळे मिळून राहुलजीची ताकद वाढवूया, congress ची ताकद वाढवूया. अमित भैया आणि आमच्या नाना भाऊ बाळासाहेब, आमच्या महाराष्ट्रातील सर्व ताकदवर नेत्यांचा सहकार्य तुमच्या पाठीमागे सदैव राहील हा विश्वास देतो. आणि आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.